नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की बाप्पाला सिंदूर का प्रिय आहे. गणपती हे मंगल, बुद्धी, सुख आणि समृद्धीची देवता मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार जिथे स्वतः श्री गणेशाचा वास असतो तिथे रिद्धी सिद्धी, शुभ आणि लाभही राहतात. गणपतीच्या पूजेने सुरू केलेल्या कोणत्याही कार्यात कोणताही अडथळा येत नाही, म्हणून श्री गणेशाला विघ्नहर्ता असे देखील म्हणतात. तर आता आपण जाणून घेऊया की गणपतीला सिंदूर का आवडतो. गणेश पुराणातील पौराणिक कथेनुसार गणपती लहान असताना त्यांनी सिंदूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यानंतर गणपतींनी त्यांचे रक्त अंगावर लावले. यामुळे गणपतीला लाल सिंदूर अतिशय प्रिय आहे. स्नानानंतर गणपतीला लाल सिंदूर अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरात सुख समृद्धी नांदते. गणपतीच्या कृपेने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. गणपतीला सिंदूर अर्पण केल्याने आपल्याला कोणता फायदा होतो? तर सिंदूर अर्पण केल्याने शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. सिंदूर अर्पण केल्याने लवकर लग्नाची मनोकामना पूर्ण होते. ज्या जोडप्यांना मूल होत नाही त्यांना हुशार आणि निरोगी मुले होण्याचे वरदान मिळते. महत्त्वाच्या कामांसाठी घराबाहेर पडण्यापूर्वी गणपतीला सिंदूर अर्पण केल्याने शुभवार्ता मिळते. नोकरीच्या मुलाखती आणि परीक्षांना जातानाही श्री गणेशाला सिंदूर अर्पण करणे शुभ मानले जाते. तर गणपतीला सिंदूर कसे अर्पण करावे? सर्वप्रथम आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावे. यानंतर उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून श्री गणेशाची पूजा करावी. गणेशाच्या मूर्तीवर किंवा चित्रावर पाणी शिंपडावे. वातीने गाईच्या तुपाचा दिवा लावावा. लाल फुले किंवा दुर्वा घास अर्पण करा. सुगंधी फुलांची हलकी अगरबत्ती पेटवा. त्यानंतर सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुखवर्धनम शुभदम कामदम चैव सिंदूरम प्रतिगृह्यताम या मंत्राचा जप करावा. यानंतर श्री गणेशाच्या कपाळावर सिंदूर लावावा. मग ते स्वतःला आणि उपस्थित लोकांच्या कपाळावर लावावे. मोदक किंवा हंगामी फळे अर्पण करावी. अशा प्रकारे पूजा पूर्ण करावी. अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.